तो चलिए शुरू करते हैं.
Here I come. Oh, here I come.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
क्या क्या बात कर रहे हैं?
गाड़ी स्टार्ट कर. चल, चप्पल छोड़ दिया.
हम फर्स्ट, हम फर्स्ट, हम फर्स्ट.
स्टार्ट,
गाड़ी चला, गाड़ी चला.
इलेक्शन मस्तपैकी काय आपण इलेक्शन बघत नाही, तर सगळ्यांचं भाजप भाजप चाललेलं आहे. बघूया काय होतंय आज. तर मस्तपैकी आता मित्रांनो, आपण आपल्याला जायचंय मार्केटला भाजी आणायला, गहू पण आणायचा आहे. तर खतरनाकमध्ये होणार आजचा ब्लॉग. तर आज आहे धिंगाणा दिसत आहे. महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेचा रिझल्ट आहे आज खतरनाकमध्ये. तर आता आपण बघतोय, बघू शकताय तुम्ही. तर आता मस्तपैकी मित्रांनो, आपण आज भोगी स्पेशल मिक्स भाजी आणि भाकरी, तीळ लावलेली भाकरी बघू शकताय तुम्ही, तसे एकदम नमस्कार मंडळी, परत एक नवीन Rupeshraje Balgude Vlogs Marathi चॅनलच्या एक नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर रात्री तुम्ही बघितलंच असेल कालच्या ब्लॉगमध्ये, तर आपल्या इथं भोगीची तयारी चालू आहे. तर मस्तपैकी मेहंदी बिंदी काढत होते. तर तो आज आहे आपले महाराष्ट्रातील मोठा सण मित्रांनो, भोगी, खतरनाक. तर मस्तपैकी आज मिक्स भाज्या असतात, 12 ते 15 प्रकारच्या मिक्स भाज्या, त्याची भाजी असते आज अख्ख्या महाराष्ट्रात. एक रस्सावाली भाजी असते आणि एक सुकी भाजी आणि एक तिळाची भाकरी असते, खतरनाक. तर आज असणार आहे भोगी आणि उद्या आहे मकर संक्रांत. तर आत्ताच उठलेली आहे साक्षी. मित्रांनो, आज आहे भोगी, तर भोगीची मिक्स भाजीची तयारी आहे, तर शिजवायची चालली. तर आता चाललोय आपण आंघोळीला मस्तपैकी. चला आंघोळीला. तर आता चहा पिऊया मित्रांनो, मस्तपैकी चहाचा टायमिंग झालेला आहे, चहा पिऊ.
मस्तपैकी आज मित्रांनो मिक्स भाजी आहे. 12 ते 15 प्रकारच्या भाज्या मिक्स आहेत. बटाटा, वांग, हरभरा, बोर, गाजर. मस्तपैकी इकडं हरभरा वाटाणा आहे.
8 डब्याची करू का?
हा, 8-9 डब्याची कर काय काय किती जास्त शिजले ना. आता मस्तपैकी तीळ टाकायचेत.
तिळाचं कुटर.
आणि तेच तिळाचा कूट.
कारळ कूट.
कारळाचा कूट आहे बारीक. शेंगदाण्याचा कूट. आणि आपली घरची मिरची पावडर, मसाला घरगुती. मस्तपैकी मिक्स करून घेऊया. 5 ते 10 मिनिटात आपली भाजी रेडी. मिक्स भाजी. तर आता मस्तपैकी मित्रांनो आपण आता आज भोगी स्पेशल भाकरी खाणार तिळाची. आणि मस्तपैकी आपली इकडे भाजी शिजत आहे खतरनाक. म्हणजे आता भाकरी आणि भाजी खाणार आहोत, मिक्स भाजी. तर आता मस्तपैकी मित्रांनो आपण आज भोगी स्पेशल मिक्स भाजी आणि भाकरी, तीळ लावलेली भाकरी बघू शकता तुम्ही. तसं एकदम खतरनाक आहे का नाही? मस्तपैकी आपण जेवून घेऊया. तर पहिला आता घास खाऊया, सांगतो तुम्हाला कसा झाला आजचा.
ऐका ना बंद.
गरम आहे एकदम भाजी. हा, एक नंबर. वर्षभर वाट बघायला लागते मित्रांनो या भाजीची.
काय तरी. अरे पिशवी टाकायची दादा.
गेले डक.
नाही तर टाकायची मला. मी बंद करेन ना मी. अरे दादा कर ना.
खतरनाक. तर मित्रांनो आपल्या मेसमध्ये भेटते 99 रुपयाला 2 भाकरी आणि भाजी.
अर्धा किलो टाक डाळ. हो. तर आता चाललोय मित्रांनो आपण डबे द्यायला. तर डबे द्यायला जाऊया. तर डबे भरलेले आहेत आपण. तर आज आहे भोगी, त्यामुळे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मित्रांनो आपण डबं भरूया. डबे भरायचे आहेत आपल्याला. तर आता डबं भरूया आणि डबे भरून झाले की डबे द्यायला जायचं. कसं काय मित्रांनो, तर उद्या आहे संक्रांत खतरनाक. तर तिथं पुण्यात आहेत पतंग उडवतात. तर आता डबं भरून झालेले आहेत, तर आपण आता चाललोय डबे द्यायला. ते साक्षी इकडे काढ. तर आता चाललोय आपण डबे द्यायला मित्रांनो, तर जाऊया. तर आज थंडी पण कमी आहे. देवाचं दर्शन घेऊया.
आपल्याला आहे घरी खायला.
तर आता मी मस्त की आता जेवायला बसणार आहेत सर्वजण. आता मस्त की जेवायला बसणार आहे सर्वजण. आपण जेवायला बसूया मस्त की. शेंग सोला आहे मित्रांनो आज. शेंग सोला भाजीचा मान असतो, भाकरी. कोणाकोणाच्या घरी बनते शेंग सोला भाजी, नक्की सांगा कमेंटमध्ये. मस्त मस्त. तर आता मित्रांनो आपले डबे भरून झालेले आहेत. तर आता आपण जाणार आहे द्यायला मस्त की खतरनाकमध्ये. आजचा पुरणपोळीचा बेत झालेला आहे आपला. तर कोणाला ऑर्डर करायची असेल तर नंबर खाली आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. एकदम 15 पुरणपोळी थाळी घेतल्या तर डिस्काउंट बसेल, 20% डिस्काउंट असणार आहे आपल्या. फटाफट ऑर्डर करा. म्हणलं आमच्या इथं झाली. तर आत्ताशी मित्रांनो जरा थोड्या थोड्या पतंग्या दिसायला लागलेत. लय नाहीत पण आहेत नॉर्मल नॉर्मल.
तर आता मित्रो तर कॉफी टाइम झालेला आहे. तर आता वाजलेत बघा बरोबर 6 वाजले. 6 वाजता कॉफी प्यायचा टायमिंग झाला आपला.
या बस रे तू.
मस्त की आता मित्रांनो, आज पुरणपोळी आहे, तर आता कुरवडीची तयारी चालू आहे खतरनाकमध्ये.
अरे माणूस कसं बी बसलेला.
तर इकडे पुरणपोळीची इकडे पीठ. नमस्कार मंडळी, परत एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो Rupeshraje Balgudeच्या एक फ्रेश व्हिडिओमध्ये. खतरनाक आज आहे मकर संक्रांत मित्रांनो, महाराष्ट्रातील नवीन वर्षाचा म्हणजे इंग्लिश वर्षाच्या प्रमाणे नवीन वर्षाचा मकर संक्रांत हा पहिला मोठा सण असतो मराठी माणसांचा, हिंदुत्वाचा. त्यामुळेच आज कालचे तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेलेच आहे खतरनाकमध्ये मित्रांनो. तर सध्या थोडं काम चाललंय, पण काय नीटच चालाय ना माझं, काय माहिती. तर आपल्या घरात चाललेली आहे पुरणपोळीची तयारी मस्त आहे. आज आहे आपल्या मेसमध्ये, खानावळीमध्ये आपल्या डब्यांना आणि आपल्या घरी पुरणपोळी मस्तपैकी. कोणाला ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे आपला, त्याच्यावर संपर्क करू शकता.
तुमच्या बंडके विलायची.
गवस की जरा.
मस्त आहे की आपल्या इथं चालली पुरणपोळीची तयारी.
बाई आपल्याला काय टाकलं ना लय मार खाते, कळलं ना?
असू देवा का मित्रांनो, बघा कशी म्हणतात आपल्या घरातले आमच्या, जसं काय
टाकत तुझा अख्खा चॅनलच नाही बंद केला तुझा.
घर पण मला काय फरक नाही पडत, मी दुसरा तयार करणार. तर मित्रांनो बघा घरातली कशी धमकी देते तुम्हाला.
नाही गवस.
चेहरा दाखव बाई तुझा.
अरे भंगार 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 भंगार.
तर इकडे चालली आपली आमटीची तयारी चालू.
बाई असलं काय नको टाक, माणूस कसं बी बसलेलं मग त्याला सांगा ती लय मार खाईल नाही तर.
असू दे.